जुन्या वादातून एका तरुणाचा डोक्यात आणि पाठीत पिस्तुलातून गोळ्या घालून खून केल्याची घटना खेड तालुक्यातील चांदूस ते लादवड रस्त्यावर दिनांक सत्तावीस रोजी घडली आहे. केतन शामराव कारले, वयवर्षे तेवीस, राहणार चांदूस, तालुका खेड असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या घटनेबाबत पत्नी कुमकुम केतन कारले, राहणार चांदूस, तालुका खेड यांनी खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यातील प्रमुख आरोपी शुभम संतोष तांबे, राहणार आसखेड, तालुका खेड व केतन कारले यांचा जुना वाद होता. गुरुवारी दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता केतन कारले व पत्नी कुमकुम केतन कारले हे राजगुरुनगर या ठिकाणी कोर्टाच्या कामासाठी दुचाकीवरून जात असताना चांदूस ते लादवड, तालुका खेड दरम्यान कोळेकर वस्ती लगत शुभम संतोष तांबे व त्याचे दोन साथीदार केतन कारले याला रस्त्यात एकटे गाठून शुभम तांबे याने पिस्तुलाने डोक्यात, पायात व पाठीवर गोळी झाडून त्यांचा खून केला. शुभम संतोष तांबे व त्याचे दोन साथीदार, त्यांचं नाव आणि पत्ता माहिती नाही, यांच्या विरोधात खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गुरुवारी दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे अकरा ते अकराच्या दरम्यान फिर्यादी कुमकुम केतन कारले त्यांचे पती केतन कारले यांच्यासोबत कोर्ट कामकाजासाठी खेड न्यायालय येथे घरातून काळ्या रंगाच्या स्प्लेंडर मोटरसायकलवरून जात असताना मौजे लागवड, कोळेकर वस्ती, तालुका खेड या ठिकाणी आल्यानंतर फिर्यादी कुमकुम यांना लघुशंका आल्याने ते वॉशरूमला गेल्या. त्याचवेळी संबंधित फिर्यादी महिलेच्या पतीचा मित्र शुभम संतोष तांबे व त्याचे दोन साथीदार यांनी केतन कारले यास रस्त्यात एकटे गाठले व शुभम तांबे याने त्यांच्या जवळच्या पिस्तुलातून केतनच्या डोक्यात, पायात आणि पाठीवर गोळी झाडून त्यांचा खून केला. या प्रकरणी त्यांच्या पत्नीने दिलेल्या तक्रारीवरून शुभम संतोष तांबे व त्याचे दोन साथीदार यांच्या विरोधात खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान फिर्यादी पत्नी कुमकुम यांनी आपल्या तक्रारीत नमूद केले आहे की त्यांचे पती केतन यांनी सांगितले होते की ते जेव्हा जेव्हा केसनिमित्त खेड न्यायालयात येत जात असत तेव्हा शुभम तांबे यांनी बऱ्याच वेळा त्यांना मारण्याच्या धमक्या दिल्या होत्या. गुरुवारी देखील राजगुरुनगर येथे कोर्टाची तारीख असल्यानं फिर्यादी पत्नी व त्यांचे पती सकाळी पावणे अकराच्या सुमारास राहत्या घरातून खेड कोर्टाकडे जाण्यासाठी स्प्लेंडर दुचाकीवरून निघाले होते. त्यावेळी याच रस्त्यावर कोळेकर वस्ती आल्यानंतर फिर्यादी पत्नीला लघुशंका आली. त्यामुळे त्यांनी पतीला रस्त्याच्या कडेला दुचाकी थांबवण्यास सांगितले. त्यानंतर तिथेच बाजूला असलेले एका दुकानाच्या मागे पत्नी लघुशंकेसाठी गेल्या. दरम्यान नेमक्या त्याच वेळी दोन ते तीन वेळा फायरिंगचा मोठा आवाज झाला. तेव्हा गडबडीने फिर्यादी कुमकुम यांनी रस्त्यावर येऊन पाहिले असता आरोपी शुभम तांबे हा त्यांच्या मोटरसायकलवर बसला होता व त्याच्या हातात एक पिस्तूल होते. त्याच्यासोबत आणखी दोघे जण होते. मात्र अद्याप त्यांची नावे निष्पन्न झालेली नाहीत. फिर्यादी यांचे पती जखमी अवस्थेत रस्त्यावर पडले होते. त्यांनी पतीकडे धाव घेऊन आरडाओरडा केला. त्यावेळी आरोपी शुभम स्वतःच्या आणि त्याचे दोन साथीदार खून झालेल्या केतन यांची मोटरसायकल घेऊन तेथून पळून गेले. त्यानंतर फिर्यादी पत्नीने सासू जनता कारले यांना फोन केल्यानंतर वीस मिनिटांनी सासू तेथे पोहोचल्या. त्यांनी रस्त्यावर मदतीसाठी एका पिकअप गाडीला हात केला. त्या गाडीतून केतन कारले यांस राजगुरुनगर जवळील चांडोली येथील ग्रामीण रुग्णालयात.